घोडेगाव आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत येत असलेल्या सर्व शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना चक्क आळ्यांचे अन्न दिल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. शासनाने सेंट्रल किचन ही नवीन पद्धत सुरू केली. यानुसार एकाच ठिकाणी अन्न शिजवून ते अन्न सर्व शासकीय आश्रमशाळांमध्ये पाठवण्यात येत असते. आज सेंट्रल किचनमधून अन्न व सोयाबीनचे कालवण विविध तालुक्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये पाठवण्यात आलेले होते. परंतु या सोयाबीनच्या कालवणामध्ये चक्क आळ्या तरंगत असल्याचे पाहून आदिवासी विद्यार्थ्यांना उपासमार सहन करावी लागलेली आहे. याबाबत आदिवासी नेते प्रवीण पारधी यांनी तीव्र असा संताप व्यक्त केला असून कुणातरी ठेकेदाराचे भले व्हावे यासाठी शासन अशा प्रकारच्या सेंट्रल किचन सारख्या चुकीच्या योजना गोरगरीब विद्यार्थ्यांच्या माथी मारत असून मुलांच्या जीविताशी खेळत आहेत. यापूर्वी देखील सेंट्रल किचनमध्ये असे प्रकार घडलेले असताना देखील सरकार दखल घेत नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान या कालवणामध्ये आळ्या तरंगत असताना अशा पद्धतीचे अन्न हजारो आदिवासी मुलांना खाण्यासाठी पाठवणारे ठेकेदार व संबंधित नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर शासन आता काय कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. JUNNAR TIMESसाठी तुकाराम भांगले, घोडेगाव, तालुका आंबेगाव.
निकृष्ट दर्जाचं
आहे आम्ही माल जो मागवला ना,
ही दिसली पाहिजे ती.
घोडेगावला मिळणारं सोयाबीन खराब आहे आणि मार्केट यार्डला मिळणारं चांगलं आहे.
आम्ही बल्कमध्ये बल्कमध्ये मागवतो ना,
मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पैसा येतो ते गोष्ट आहे.
हा पहिल्यांदाच प्रकार झालाय सोयाबीनमध्ये आमचा.
तुमचा प्रकार रोजच चालू आहे, हा उघड झालाय, ते तुम्ही मला नका सांगू.
ही एक ही बघ, ही एक येते. एक तरी याने हातावर हे केली.
परवाच्या दिवशी भात कसा होता, तुमच्या बाणाशी खेळताय, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत काम करणाऱ्यांना. तुम्हाला होत नसेल तर करू नका ना.
नाही, आम्ही आत्ता जे बनवलं ना सोयाबीनचं बनवले ना, तर ते सोयाबीन उघडल्यानं म्हणजे जे बॉईल होऊन आल्यानंतरचा प्रकार हा आहे.
हा मला सांगा, हा अहो तुम्हाला डोळे असले तर दिसतील, तुम्ही हे नका शिकू मला.
आमच्या डब्यांमध्ये भरताना कुठेही अशी आळी दिसली नाही आहे.
तुम्हाला गाई झाली असेल इथपर्यंत पोचवायची, तुमचे तिथं ठेवलेले माणसं पण किती काम करतात हे आम्हाला माहीत आहे, ते तुम्ही सांगूच नका मला. त्या डब्यात दिसलं नाही, साधी सिंपल गोष्ट आहे. मोठ्या टोपातनं जर तुम्ही तो बारक्या भांड्यामध्ये ओतलं तर त्या शंभर टक्के आळ्या का इथंच आल्या उपावल्या, त्या इथं आल्या त्यांना पोहायला यायला लागलं, तिथं येत नव्हतं काय? काहीतरी मूर्खासारखं बोलता.
प्रवीण शेठ, त्या दिवशी आता पोरं सांगतायत, अं, त्या दिवशी आम भाताचा वास येत होता आंबूस,
कच्चा सुद्धा असते,
मग आता त्याच्यावर काय
कच्चा होता सुद्धा असं.
भात सुद्धा कच्चा असतोय आणि भातामध्ये सोंडे सुद्धा आहेत.
सोंडे आत्ता बी सोंडे निघाले भातातले.
आता पण होते.
आणि ते ते पुन्हा ते काय म्हणतात माहिती का, तुम्ही गावभर करताय.
मग काय ते पोरांनी तसंच खाय, तुम्ही खाता का
आता आता
अहो गावभर हा शब्द तुम्हाला कळला
आणणारे ताट वाढून?
आता त्यांचा शब्द होता,
नाही. मी म्हटलं आम्ही
अहो मग तुम्ही बोलले
तुम्ही
बोलतोय, आपण बोलतोय म्हटलं,
सर,
म्हणले
असं
असं नाही ना
तुम्ही गावभर
बोललो मी फक्त.
लहान मुलांच्या याच्यावर खेळताय म्हटलं तुम्ही.
तुम्ही गाव गाव गावभर करताय म्हणून.
म्हणजे सांगायचंच नाही कोणाला.
अहो मी तसं नाही म्हटलं, मग त्यांना आपण आज चर्चा करतोय आम्ही लोक तिथं, आम्ही पण खाल्ले मगाशी, पण आम्हालाही कळलं नाही ते.
मग तुम्ही खाता का ते सोयाबीनचे कालवण? बसा लगेच आम्हाला खाऊन दाखवा, बसा ते वाता आहे ते दाखवता खाऊन.
अहो, ज्या टायमाला आपल्याला दिसेल निर निदर्शनमध्ये येईल तेव्हा खाणारच नाही मुलं.
पोरांनी कसं खायचं? हा, अरे मग तुमचे फुटलेत का तिथं पाहिला?
त्याच्यामुळं आम्ही लोक
तुमचे एवढे कर्मचारी कशाला हे जेवणाला नाही, मग कशाला कर्मचारी तुमचे?
नाही सर, ऐका ना तो बर का हो
सोयाबीन फोडल्यानंतर
तुम्ही एवढे पैसे
पारधी सर,
दिसतंय सर.
तुम्हाला केंद्र शासन देत या पोरांना खायला घालायचे, ते येडे आहे का?
नाही, बरोबर आहे तुम्ही, तरी पण मी लगेच दुसरं जेवण शिजवून दिलंय.
पोरांनी तक्रार केली नव्हती. आपल्या बाहेरची पोरं जी कामगार आहेत ना त्यांनी पाहिल्यानंतर तो फोन मला आल्यानंतर ते निदर्शनात आलं, त्यानंतर पोरांनी पाहिलं ते, तोपर्यंत नव्हतं आलं.
वडेश्वरला जेवण पोच पोचलं का आता? त्यांना काय केली व्यवस्था?
हां, त्यांना सा स्वीट हे दिलेले आहे, स्नॅक्स दिलेले आहे आम्ही लोकांनी, बिस्किट आणि ते दिलेलं असतं आम्ही लोकांनी.
काय काय स्नॅक्स? लाज वाटायला पाहिजे. तुमची पोरं ठेवता का दिवसभर बिस्किटावर?
नाही, पण आत्ता वडेश्वरला आमचं जे जेवण गेलं आहे ना, तर आम्ही यंत्रणा आत्ता लगेच जेवण शिजवायला लावलेलं आहे, लगेच बनवायला लावलं आहे, लगेच ते पार्ट आम्ही द्यायला चालू केले.
तुम्ही ठेवता का बिस्किटावर? हा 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 किती वाजतील सांगा पोचायला?
आता साडेचारपर्यंत पोहोचेल.
साडेचार. सकाळपासून पोरांनी काय घालले त्या साडेचार पर्यंत तुमची पोरं ठेवता घरात उपाशी तुम्ही सकाळपासून?
नाही, ठेवत नाही. असा प्रकार झाल्यानंतर आता वडेश्वरला दोन तासात एक सव्वा तास गाडी लागते जायला आणि एक तास एक सव्वा तास जेवण शिजवायला.
मग हा, ते इथं काय केलं
इथं पण आपण बेसन आणि हे दिलेले आहे, आणून दिलेले आहे.
आणि तेरुंगणला काय केलं?
तेरुंगणचा मला फोन नव्हता आला, पण आला आहे फोन आता.
हा
जसं तुम्हाला मेसेज पडला तसं मलाही पडला आहे.
हा
तर तिथे काय त्यांनी मागणी नाही केली, मुलांचं जेवण झालं होतं वाटतं, त्याच्यामुळं मागणी नाही.
म्हणजे खाऊन झालं तर आळे आमच्या.
नाही नाही खाऊन झालं होतं की नाही माहीत नाही, पण मला तसं सांगितलं आहे.
हा हा औफ्याला काय केलं?
आता आम्ही वाटप बंद केलेलं आहे. अहो, वाटपच बंद केलं आपण ते.
औफ्याला काय व्यवस्था केली?
जेवणाची जेवणाची व्यवस्था नाही केली.
हा, मग
आता त्यांना स्नॅक्स आपण जे दिलं आहे, बिस्किट नाही, फळं पण दिलेत त्यांना आपण.
स्नॅक्स नाही का बिस्किट खायचं का पोरांनी? काय फळं दिली?
आज मोसंबी दिलेली आहे.
लावा फोन देवकरला लगेच, मला सांगा काय ते औफ्याची चालायचं. मग त्या भाताबद्दल तुम्ही किती वेळा तक्रार केल्या यांच्याकडे? किती वेळा भात रिटर्न पाठवून दिला? तुम्ही नका ना देऊ, तो भात वाढूच नका ना, रिटर्न पाठवून द्या.
नाही, एक एकदा वास आलेला, मी स्वतः सरांना सांगितलेलं.
मग तो भात काय केला? तरी पोरांना खायला दिला.
बदल केला आम्ही लगेच, बदल लगेच बदल केला.
बद नाही, बदल केला सर, सर बदल केला, बदल केला.
आणि चपातीचं काय केलं? हे इकडे अरे एक जण कोण बोलत होता, रोज येतोय ना
हा येते. आणि भातामध्ये गार सुद्धा भेटतात, सोंडे सुद्धा आज भेटले,
भात.
आज भेटले.
आज भेटलेत.
आणि चपाती
चपातीवर थोडा जरी पाणी टाकलं की लगेच पीठ होते त्या चपातीचा.
म्हणजे कच्च्या असतात पूर्ण.
दररोजच्या दररोजच्या चपात्या कच्च्या जातात.
म्हणजे तुम्ही का नाही यांना सांगत? तुम्ही का नाही याच्या तक्रारी करीत यांच्याकडे, संस्थेकडे? आज संस्था तुमच्याकडे हात दाखवून रिकामी आहे का? ते असतात आणि त्यांना विचारा जेवण चांगलं असतंय.
सगळा सगळा टपका तुमच्यावरती ठेवला त्यांनी.
तुम्ही तक्रारी करीत नाहीत याचा अर्थ क्लिअर आहे का इथं आलेलं जेवण चांगलं आहे? मग तुम्ही का नाही त्याच्या तक्रारी करीत?
व्यवस्थापन म्हणून मी काम करतो, संतोष जयसिंग डफळ.
काय नाव? हां,
आजची सोयाबीन भाजी सोयाबीनच्या आतमध्ये फोडल्यानंतर ती क बारीक बारीक अळ्या आढळून आलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आहे. सेकंड गोष्ट, आमचे नाश्ता, जेवण आणि दुपारचा स्नॅक्स आणि संध्याकाळचं जेवण हे वेळोवेळी टायमात गरम जेवण जात आहे त्यांना, मुलांना.
फक्त त्यांची तक्रार एकच आहे की चपात्यांमध्ये थोडा बदल करण्यात यावा आणि स्टीम राईसचा जो राईस आहे त्याच्यामध्ये थोडा बदल करावा, जेणेकरून तो आम्हाला त्याचा स्मेल येतो. त्याच्यासाठी त्याच्या त्याचीही दखल घेतली जाईल, ती दखल घेऊन किचनमध्ये काम केलं जाईल.
अ, सोयाबीनची भाजी आजची घेताना तुम्हाला दिसलं नाहीत काळ्या?
नाही सर, आ- आ- सोयाबीनची भाजी आपण जेव्हा तडका देतो, वरती बॉईल केले जातात, तडका दिला जातो आणि मगच डब्यांमध्ये भरतो. तर डब्यांमध्ये आमचे फोटोज आहेत, आम्ही फुटेज काढतो, त्या फुटेजमध्ये आम्हाला कुठेही दिसलं नाही, आढळलं नाही. पण इथे जेव्हा ब आपण थंड झाली, जेव्हा जे आपली भाजी थंड होते आणि सोयाबीन फोडला जातोय, तर त्याच्यामधून ते आळही दिसून येते.
आंबेगाव तालुक्यामध्ये कुठं कुठं दिलेत तुम्ही?
सगळ्या शाळांमध्ये त्याची कंप्लेंट आलेली आहे.
कोणत्या कोणत्या
सोळा शाळांमध्ये, आंबेगाव स- तालुक्यांमध्ये सोळा शाळांमध्ये जेवण जातं.
को कोणत्या?
आवपे, आसाने, वडेश्वर, खिरेश्वर, मुथाळणे अशा सगळ्या शाळांमध्ये जात असते.
आणि चपात्या खराब येतात, कच्च्या येतात, सोयाबीनमध्ये त्या भातामध्ये हे हे निघतंय, त्याविषयी काय वारंवार तक्रारी पण झाल्यात, त्या तुम्ही निवारण केलं का?
नाही, चपात्या कच्च्या येत नाही आहे, सोयाबीन निवारण करतोय सर, त्याचे शंभर टक्के निवारण करतोय त्याच्यापाठी. आणि आताही याच्यामध्ये जे मटेरियल येतं आहे, कच्चं मटेरियल येतं आहे, त्याच्याही आम्ही चेकिंग केल्याशिवाय, आजच गाडी आलेली आहे तरी प- प- पोते फोडलेले दाखवले सरांना मी, जेणेकरून आम्ही पोते फोडूनच पूर्ण ओपन करूनच दाखवत असतो. निवडल्याशिवाय कुठलंही धान्य आम्ही अ, कुकरमध्ये किंवा याच्यामध्ये शिजवायला टाकत नाही आहे. निवडायला तिथे चार लेडीज आहेत, निवडल्याशिवाय धान्य टाकत नाही आहे. आणि स्टोरेज कुठलाही प्रकार करून ठेवत नाही आहे. जसं महिना टू महिना आपण धान्य मागून ते शिजवलं जाते. एक पंधरा ते वीस दिवसाचं भाजीपाला आणि बाकीचं सगळं कडधान्य आपण महिन्याचं स्टॉक करून ते शिजवलं जाते. त्याच्यातूनच आता फक्त सोयाबीनचा प्रकार हा झालेला आहे. डाळीचा प्रकार सगळा व्यवस्थित आहे. डाळी आणि कडधान्य आपण निवडूनच टाकतोय.
तर तुम्ही चेकिंग करता, मग असं सोयाबीनमध्ये आळ्या निघाल्या तर हे मग कसं काय? मग तुम्ही चेकिंग केलं किंवा नाही?
अ, सोयाबीन सोयाबीनच्या आतमध्ये असं आहे, सोयाबीन फोडता येत नाही, कच्चे सोयाबीन फोडता येत नाही.
मग मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस सोयाबीन आपण भिजवतो, पहिलं भिजवतोच का नाही?
हो, भिजवण्याच्या ह्याच्यात नाही आले सर, त्याला जाळी मारतो आपण पूर्ण.
मग तुम्ही डायरेक्ट नाही नाही मला काय म्हणायचं आहे, सोयाबीन पहिलं भिजवून घेता का डायरेक्ट तुम्ही कालवणात टाकता?
नाही, भिजवून घेतो सर, भिजवल्याशिवाय सोयाबीन अ, शिजत नाही आहे.
हा, मग भिजवून मग जर भिजवलं तर एखादं फोडून पाहायला काय हरकत आहे?
हां,
मग ही ही चूक आहे ना, का ती चेक करायचं तुमचं काम आहे ना?
नाही, याच्या अगोदर सोयाबीनच्या भाज्या आपण दिलेल्या आहेत सर.
नाही नाही मला काय म्हणायचं आहे, जर सोयाबीन आपण भिजून टाकतोय तर ते फोडून चेक कर.
हां, फोडून चेक केले नव्हते, कारण सोयाबीन हा प्रकार आपण एकदम ओपन केल्यानंतर त्याला निवडून घेतला जातो, निवडून घेऊनच शिजवला जातो तो. तर ते निवडताना आम्हाला ते लक्षात येते बाब, जेणेकरून त्याच्यात आळी असेल किंवा काय असेल तर ते आम्हाला निवडतानाच ते दिसून ये येतं, त्याच्यानंतर मग आम्ही शिजवतो. पण आजचा प्रकार असा आहे की सोयाबीनच्या अ, निवडून घे घेऊन पण आणि शिजून झाल्यानंतर पण ते आढळण्यात नाही आलं आणि त्याच्यानंतर सोयाबीन फोडल्यानंतर त्याचे आढळण्यात आले. तर त्याची दिलगिरी मी व्यक्त करतोय की सोयाबीन फोडल्यानंतर ते आढळून ये- येते.
आणि इतर वेळी जेवण खराब येते त्याचं काय?
मुलं म्हटले चपात्या खराब येतात, हे येते.
नाही, इतर वेळी इतर वेळी सर माझी यशोदा असते इथे. यशोदाचं पाहिजे तर फीडबॅक घेऊ शकता, मुलांचा फीडबॅक थोडंफार घेऊ शकता. पण त्याच्यामध्ये यशोदा इथे प्रॉपर तिला चेकिंग करायला लावलेलं असतं, तिला टेस्टिंग करायला लावलेलं असतं, तिला जेवण खा म्हणजे टेस्ट करूनच बघायला लागतं. पण आजचं एवढं बॅड लक आहे की ती यशोदा कुठंतरी मयत झाल्यामुळे ती नव्हती आणि तिला ते आढळण्यात नाही आलं, तर ती भाजी मी वाटूनच दिली नसती आणि ती भाजी दुसरी मी बनवून त्यांना मुलांना द्या देता आली असती.
तू
तरी पण मी मुलांना दुसरं जेवण पाठवलेलं आहे बेसन.
सेंट्रल किचनमध्ये नाही चेकिंग होत का?
सरांना पण माहिती आहे, सरपंच सरांना पण माहिती आहे.
सेंट्रल किचनमध्ये चेकिंग नाही होत का?
हो, सेंट्रल किचनला सगळं चेकिंग सर पाटील सर असतात, शिंदे सर असतात देखरेखीला, दिनेश पाटील म्हणून आणि शिंदे अधीक्षक म्हणून दोघे पण.
तिथं कोण असतं? कोणते पाटील सर? काय आहे त्यांची पोस्ट? कुठ?
आणि तिथले कर्मचारी आहेत, गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, ते आमच्यावर पूर्ण देखरेखीवर असतात. आम्ही काय शिजवतोय, काय नाही शिजवत आहे, कशा प्रकारे निवड निवडलं जात आहे, कशा प्रकारे नाही निवडलं जात आहे, त्याच्यावर पूर्ण ती टीम वर्क आहे. टीम वर्क त्याच्यावर देखरेख केली जाते. इवन पूर्ण डिस्पॅचपासून ती लोकं तयारी केलेली असते, त्यांचे गव्हर्नमेंट कर्मचारी डिस्पॅचपासून तयारी करतात.
एवढ्यांची देखरेख असताना कसं काय खराब येतं हे? त्यांना चपाती किंवा भात किंवा आजचं सोयाबीन काय दिसत नाही का मुलांना? कसं चाललंय ते
नाही बघित
दिसत नाही का त्यांना? मग कसं काय म्हणता? म्हणजे याचा अर्थ फक्त ते नावापुरते आहात का आहेत का तिथं कागदोपत्री?
नाही, कागदोपत्री नाही आहे.
मग
आज त्यांची पण देखरेख असतेच.
आणि मग ते मला फोन आल्याबरोबर वरती आलो.
नाही नाही, आजचा विषय जाऊन द्या हो, पण तुम मग चपाती आणि भाताच्या बाबतीत मुलांच्या तक्रारी आहेत, त्याचं काय?
हां, नेहमी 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 चेकिंग करतात स्वतः.
पण तो आम्हाला फोन केलाय त्यामुळे मी पूर्ण अख्ख्या शाळांमध्ये बोललो सगळीकडे पोरं.
हा नाही वरून.
ती लक्ष नाही देत का?
त्याच्यात ती लोकं बदल करायला त्याच्यामध्ये ती लोकं बदल करायला लावतात, बदल करून आम्हाला ते घेत असतात.
अहो पण मुलांच्या वारंवार तक्रारी आहेत, मग ते तुमचे अधीक्षक बघत नाहीत का गव्हर्नमेंटचे?
नाही सर, आज जून जून पंधरा तारखेपासून आम्हाला पहिलीच कंप्लेंट आलेली आहे.
का का ते फक्त कागदोपत्री आहेत तुमच्या याला?
नाही, जून आता जूनला किचन चालू झाल्यापासून ही पहिलीच हे कंप्लेंट आलेली आहे. भाताची कंप्लेंट त्यांनी अजूनपर्यंत दिली नव्हती. फक्त दोन दिवस झाले स्टीमचं त्यांना वास येतो म्हणून ते सांगतायत आत्ता मला.
त्यांची भाजी होती आणि त्या भाजीमध्ये ना अ, खूप प्रमाणात आळे होत्या आणि ते स- सर्व लहान मुलांनी ते जेवले आणि ते टाकायला आले जेवण तेव्हा आम्हाला दाखवलं. त्या त्या गावातले माणसं होते, त्यांनी बघितले आणि त्यांनी लगेच सरपंच साहेबांना फोन केला आणि मग त्यांनी हे केलं. आणि दररोज दररोज भातामध्ये भात दररोजचा कच्चा आहे, दररोजचा भात कच्चा असतोय, वास मारते. आणि चपात्या म्हणजे चपात्यानं थोडं जरी पाणी वाटलं तरी पीठ होते चपात्यांचा. त्यामुळे आम्हाला हे जेवण मेस आहे ना, मेस जेवणाची पद्धत हे नको.
नाही.
आम्ही इथं जागेवर तयार करून खातो. आमचं साहित्य उपलब्ध होतपर्यंत चार दोन चार दिवस वाट पाहणार. साहित्य साहित्याची मागणी केली सरांनी का मग साहित्य आलं का मग इथंच जेवण तयार करणार आम्ही.
की भातामध्ये दररोज खडे, गारा, भांड्याच्या तारा बिरा असतात आणि पोहे कडक येतात. उसळ जी असते ती अशी कच्ची असते.
आणि चपात्यांमध्ये धागे सापडलेले.
कसले?
अं, कपड्याचे असतात नाही का, ते धागे सापडले तसे.
चपाती चांगल्या येतात का कडक येतात?
चपाती कडक असते आणि कधी कधी मऊ असते, पण लय जाड असतात.
आज सकाळी अकरा बाराच्या दरम्यान स्थानिक इथले प्रतिनिधी जे काय आहेत, उपसरपंच आणि सरपंच गोहे या ठिकाणचे, त्यांचा फोन आला की जेवणामध्ये आळ्या आहेत आणि त्याची चौकशी करण्यासाठी इथं आलो असता सोयाबीनचं कालवण आहे आणि या सोयाबीनच्या कालवणामध्ये पूर्णपणे आळ्या तरंगलेल्या आहेत आणि हेच आळ्या तरंगलेलं संपूर्ण जेवण आंबेगाव तालुक्यातच नव्हे तर आंबेगाव आणि मावळ आणि जुन्नर अशा सगळ्या एकूण सव्वीसच्या वरती शाळांपर्यंतच्या लोक पोरांपर्यंत जातं आणि हे जेवण पोचवण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती पूर्ण घोडेगावपासून आहे. म्हणजे आता जेवण जे खराब झालेलं आहे ते जेवण जर खराब झालेलं पोरांनी खाल्लं नाही तर त्यांना पुन्हा व्यवस्था करण्यासाठी चार ते पाच तासाची रनिंग करून तिथपर्यंत पोचायचं आहे आणि जेवण बनवायला लागणारा वेळ, म्हणजे याचा अर्थ आज सकाळपासून संपूर्ण पोरं ही उपाशी आहेत. मग ती शाळा तेरुंगणची असो, राजपूरची असो, आवफेची असो किंवा मावळमध्ये असणारी वडेश्वरची असो, म्हणजे या आदिवासी विद्यार्थ्यांना जे काही जेवण दिलं जातं त्याची कोणत्याही प्रकारची काळजी ही सेंट्रल किचनमधून घेतली जात नाही. सोयाबीनमध्ये ज्या आळ्या आहेत त्या सोयाबीन आपण पाण्यात टाकलं तर त्या सोयाबीनमधल्या आळ्या ह्या बाहेर येतात. आज जेव्हा यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की सोयाबीनच्या आतमध्ये आळ्या आहेत, परंतु आळ्या सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजत टाकलं जातं, म्हणजे याचा अर्थ यांनी जेव्हा सोयाबीन तिथे भिजत टाकलं तेव्हाच या आळ्या बाहेर आलेल्या होत्या. परंतु या सर्वांनी जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांच्या जेवणाशी हा खेळ चालवलेला आहे. आज आमच्या नावानं स्वतंत्र बजेट, स्वतंत्र खातं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणातला निधी असताना सुद्धा एका स्वयंसेवी संस्थेच्या हातामध्ये आमच्या असंख्य लाखो पोरांचा जीव या केंद्र शासनानं या सेंट्रल किचनच्या माध्यमातून दिलेला आहे. या सेंट्रल किचनला सुरू झालं तेव्हापासून आदिवासी समाजाचा, पालकांचा, विद्यार्थ्यांचा याला पूर्णपणे विरोध आहे, परंतु फक्त कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरची खळगी भरायची एवढ्याचसाठी ही सेंट्रल किचनची पद्धत आज तागायत सुरू आहे. या सेंट्रल किचनमध्ये स्वतःचे कर्मचारी नसून अनेक शाळांवरचे कर्मचारी सुद्धा तिथं कामाला घेतलेले आहेत. जरी स्वयंसेवी संस्था स्वतः पैसे घेते तर त्या ठिकाणी हे कर्मचारी काय काम करतात हाही प्रश्न आहे. या सगळ्याला देखरेख ठेवण्यासाठी दोन अधीक्षकांची नियुक्ती सेंट्रल किचनमध्ये केलेली आहे का ज्यांनी त्या ठिकाणी असणारं अन्न हे चेक करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. परंतु जर हे अन्न तिथून इथपर्यंत अशा स्वरूपामध्ये येत असेल तर ह्या दोन अधीक्षकांवरती सुद्धा कारवाई होणे ही तेवढीच गरजेची आहे. ह्या स्वयंसेवी संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट हे ताबडतोब रद्द करून ते दुसऱ्यांना द्यावं, कारण ह्या माध्यमातून जी आदिवासी मुलं आहेत पहिलीपासून दहावीपर्यंतची, बारावीपर्यंतची, यांना कोणत्याही क्षणी विषबाधा होऊ शकते. मग ही विषबाधा झाल्यानंतर जेव्हा आदिवासी विद्यार्थ्यांचा जीव जाणार तेव्हा शासनाला जाग येणार का, हा बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही विचारत असलेला प्रश्न आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो का उद्या सकाळी अकरा वाजता प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी आपण सर्वजण जमणार आहोत आणि या सेंट्रल किचनला विरोध करणार आहोत. त्याचबरोबर जे या खराब जेवणाला कारणीभूत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करावी ही आपली मागणी आहे आणि या आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्ही सर्वजण याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय आदिवासी.